शीतल आणि वहिनी सुट्टीवर आहेत स्वयंपाकाच्या. निन्ना आणि शीतलला ट्रीट देऊया असं ठरलं आणि आम्ही निघालोय. वाव यारा किती लकी आहे, पप्पा तिच्यासाठी छान छान गजरा होत आहेत. वाव वाव, तो पण छान रान फुलांचा गजरा आहे बाबा. गुड मॉर्निंग चांदई. सकाळी साडेसहा वाजलेत आणि आमच्या शीतलताई रांगोळी टाकतायत. पड गई.
आज मी केले. रोज सकाळी सहा वाजताच आमचे भाऊ येतात ज्वारी राखायला आणि रोज येतात सकाळी सकाळी एवढ्या थंडीमध्ये. तर आज जेव्हा मी गावी आलो तेव्हा मी त्यांना म्हणालो की आज तुम्ही नका जाऊ, मी जातो आणि मजा येते. हाय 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 हाय. हम्म. हम्म. टाक आम्हाला हे टाक, हे टाक.
माझ्यासाठी बोर आणली शोधून. सीझन संपलाय का?
सीझन संपत आला आता.
हम्म. गावी हे सगळं असं रेडीमेड मिळतं नाही का? त्यांनी असं जाता जाता डायरेक्ट खाली फेकला ना. थांबा, ते दिसत नसेल तुम्हाला, दिसलं का? हा, त्यांनी जाता जाता कैलासराव हे घ्या म्हणून दिलंय.
हो.
वा वा, हो एक्सपर्ट हो आप तो. हा, तुमची ही कला मधी.
वो वो क्या है ना मैडम, हमारे पीढ़ी पीढ़ी का धंधा है वो.
निघण्याची तयारी सुरू आहे. घरचे आम्हाला कायम धान्य घेऊन जा घेऊन जा असं म्हणतात, पण मुंबईत साठवायचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी कधीच नेलं नाही. पण मला तर मागच्या वेळी सत्तर रुपये किलो ज्वारी घेतली आणि सहा सात रुपये वेगळे दळण, म्हणजे किती जवळपास ऐंशी रुपये, शहात्तर ते ऐंशी रुपये मला एक किलोचं ज्वारीचं पीठ पडलं. तर मला असं झालं की नाही, आता हे धान्य नेलंच पाहिजे आणि ते पण एकदम ऑर्गॅनिक शेतात पिकवलेलं. याचं महत्व मला आता जास्त पट पटतंय.
शेतात फेरफरका शेतात फेरफटका मारायला आलोय. फुलं आली आहेत, दुसरा बार येणे येणार आहे डाळिंबाचा. हा ना यारा, काही काही आले आहेत, त्यातला एखादा पिकलेला बघतो. काल खाल्ला याराने, माझा मिस झाला. आम्ही शोधतोय एखादा मिळतोय का. ते पक्ष्यांनी असं खराब केलंय खाली.
हा
हे किती मस्त बनवलाय या कैलाश. वाव, बायकोसाठी नाही बनवला रे कधी एवढा प्रेमाने.
बनवलेलं आहे, तू विसरली.
हो का?
हो.
चला, मी न विसरले. वा, मस्त गजरा बनवलाय यारासाठी.
कश करते?
<laughs>
ई गजरा ये थांब ना, लावू दे ना.
Wow, how sweet. Crown आणलाय याराला पप्पाने. वा वा, ए किती स्वीट, किती स्वीट आहे.
ये इथे बनवला इथे.
बघ माझी याराला.
बाबा पी खाऊन घेईल.
जराही तिने नीट शूट नाही करू दिलं.
बाबा पी खाऊन हे बघ, बाबा पी खाते गजरा.
ए नाही, माझ्या याराचा आहे तो. लावा लावा पटकन.
कट करून दिलं तिनं, आपल्याकडे कैची नाही तर.
हम्म. <laughs>
इकडे बेटा, इकडे.
चला लवकर. One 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 time please.
One two three ये वरती बघा, वरती बघा.
Wow, इकडे बघ, वर बघ.
Very good.
ओहो, thank you पप्पा. आम्ही सगळे रेडी झालोय आणि आम्ही जाण्याचा प्लॅन केलाय एका हॉटेलवर, कारण की भाऊ नाही येत आज जेवायला, आमचा मुग्धा नाहीये, म्हणून आम्ही असं ठरवलं की आज बायकांना ट्रीट देऊया, है ना, म्हणजे वहिनींना आणि शीतलला ट्रीट देऊया असं ठरलं आणि आम्ही निघालोय. मुग्धाच्या चेहऱ्यावर दुःख प्रचंड. कैलाश गाडी काढण्याच्या तयारीत आणि ही दोन्ही मुली दोन्ही मुली रडण्याच्या तयारीत, सारखं वे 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 चेंज करते. सो आज शीतल आणि वहिनी सुट्टीवर आहेत स्वयंपाकाच्या.
लावून गेला दोन्ही. लाव ना मग दोन्ही दरवाजे. हा, दोन्ही दरवाजे लाव, कुत्र्याला भाकरी टाक आणि बाहेरच बस. हा, जाऊ नको कुठे.
बिचारा ग, इतके इन्स्ट्रक्शन शहरात नाही द्यावे लागत है ना, शहरात.
नाही, गावी कुलूप वगैरे काही नसतं करायला, त्यामुळे कोणी येत नसतं, कोणी काय नाही, पण तेच प्राण्यांसाठी एक जण.
हो खरंच आहे. आणि प्राण्यांसाठी तिथे थांबावंच लागतं, एक जण थांबावंच लागतं. किती डेडिकेशननी गाई वासरं सांभाळावी लागतात बघा, सोपं नाहीये गाई वासरं सांभाळणं.
हा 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 हो
तरी आम्ही दहा मिनिटाच्या अंतरावरच चाललोय आणि तासा दीड तासातच घरी येणार आहे. तरी एवढी तयारी करावी लागते गावी, बघितलं. आणि बायकांना त्यातून मुक्तता नसते, म्हणून आज मुग्धाला थांबवलंय आम्ही आणि दोघी बायकांना बाहेर फिरवण्याचा आमचा बेत होता, जो सक्सेसफुल झालेला आहे. गावी सहसा होत नाही, हो की नाही?
नाही,
<laughs> आम्ही तो सक्सेसफुल करून दाखवलेला आहे.
भाऊ असते तर नव्हते ते शक्य.
हो हो, त्यांना बरं झालं एकादशीचं कुठेतरी इन्व्हिटेशन होतं ना. एकादशी दोघींना पावली का?
हो.
बघू बरं यांचे चेहरे. अरे बापरे, शीतलने तर
त्या याच्याच आहे ना तो सोनवणे. हा,
इतक्या अंधारात ओळखलं.
तिने ओळखलं.
कसं वाटतंय आम्ही बाहेर चाललोय आता जेवायला?
ती ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
ए बाई, हिला त्यांच्याकडे जायचंय त्यामुळे ही रडते.
आजोबाला ओळखलं बरोबर. नाही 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 ना, बाप रे, जा मग घरी.
बाय बाय. गावी यापेक्षा काही बेटर आपण एक्सपेक्ट करू शकत नाही, पण त्यातल्या त्यात हे खूप फेमस आहे असं ऐकिवात आहे. सो not bad, ठीक आहे. ये भी टेस्ट करेंगे, है ना?
यप, मैं जाके आता हूँ, पहले देख के आता हूँ.
येस.
ठीक है.
हा, अचानक पाऊस आला.
हा? हो.
आमच्या वहिनीन त्यांना जेवण एन्जॉय पण नाही करता आलं. सारखं काड्या ठेवल्या का, कापूस भिजला का, कपडे भिजले का, याचं टेन्शन होतं त्यांना.
हा.
हा? पाण्याला पण काय आजच यायचं होतं का म्हणे.
जेवणात लक्षच नाही लागलं.
जेवणात अजिबात लक्ष नव्हतं त्यांचं. हे असे बायकांचे प्रॉब्लेम असतात. जर कुठे बाहेर जावं म्हटलं की घरचे दहा टेन्शन आलेच आले. बट एनिवे,
काय?
पाऊस. आठ वाजता गाव सामसूम झालंय, सगळे झोपलेत.
हो, मला एक काय छान वाटतं माहिती का, म्हणजे गाव सगळं बदललंय तसं, सिमेंटची घरं, सिमेंटचे रस्ते, माणसं, हे ते बदललेत, पण जी संध्याकाळची जी झोपण्याची वेळ आहे ती अजिबात नाही बदलली.
हं. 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 आणि ती बदलूही नाही, हो की नाही?
अं,
सुमी मुंबईत तर नेहमीच आपण बाहेर जातो, पण आज छान वाटलं बाहेर जाऊन, हो ना?
अं, छोटंसं ढाबा.
<laughs> हो, छोटासा ढाबा. Good morning. काल आम्ही चांदईवरनं जालन्यात पोहोचलो आणि आज आम्ही आमच्या कॉलेजच्या प्रोफेसरकडे आलोय. त्यांनी खूप प्रेमाने आम्हाला आग्रहाने बोलवून घेतलंय याराला आणि मला.
शूज व्हाईटवाला घालू का?
आणि कैलाशने कैलाश घेऊन आलाय आम्हाला. देवरे मॅडम त्यांचं नाव आहे, जे आम्हाला मानसशास्त्र शिकवायच्या. सो आज त्यांनी आम्हाला बोलवलंय आणि आम्ही तिथे आलोय. या कॉलनीतनं मी सायकलवर जायचे यारा. इतक्या लहानपणीच्या आठवणी आणि कित्येक वर्षानंतर मी या कॉलनीत आली आहे.
जालन्यातली घरं मस्त असतात पण.
भाव जपून ट्रान्सलेशन झालंय का?
अरे अर्थातच.
दिमाग में लेकिन जबरदस्त धमाके. सर्द हो सर्द हो जाता है शरीर, थरथराते हाथों से लगा नहीं सकते ठीक से शर्ट का बटन भी. काला रंग है फैला चहुओर, ये चश्मे की कांच का कमाल है या आंखों के पीछे नजरिए ने मचाया धमाल है या फिर पौ फटती ही नहीं आजकल ये हाल है.
वा.
तथाकथित विद्वान बैठे हैं केबिन पर कब्जा जमाए. तथाकथित विद्वान.
आमच्या मॅमना फुलांची, झाडांची खूप आवड आहे. सो बघू शकता किती सुंदर फुलं आहेत. याराची झोप झाली आहे आमच्या. खूप झाड आहेत त्यांच्याकडे, खूप वर टेरेसवर पण आहे. आणि बघू फुलांवरनं आठवलं, आमच्याकडे चमेलीचं झाड होतं आणि त्या चमेलीला भरपूर फुलं यायची आणि त्याचा मी मोठा गजरा करून देवरे मॅमना आणून द्यायचे, कारण मानसशास्त्र माझ्या आवडीचा विषय होता आणि मॅम मला खूप आवडायच्या. आणि मला छान वाटते मी त्यांच्या घरी आले आणि त्यांच्यासोबत गप्पा मारते. वाव, याराला छान गिफ्ट मिळालंय. ते गिफ्ट दिलंय तन्मय दादा आणि गणेश सरांनी. खूप छान गिफ्ट दिले बेटा. Thank you म्हण, thank you म्हण. सो मॅमने आम्हाला ही वेल दिली आहे, नागवेल. याला वानोळा म्हणायला पाहिजे खरं तर. सो फायनली आम्ही निघतोय पाच तासाच्या प्रदीर्घ चर्चेनंतर. आम्ही पोहोचले आमच्या प्रिय मैत्रिणीच्या घरी. काय करते यारा?
हा कुठे आहे? हा? ते खातोय तो.
आल्या आल्या गणपती बाप्पाला हायफाय द्यायचंय याराला. ऐ, तिला गाजर खायला दिलं तर आधी हातावर ठेवलंय बाप्पाच्या. हायफाय दे पटकन, चल. Hi fi, wow.
हम्म.
हर्षालीला हर्षालीला तुम्ही ओळखता? हर्षाली हॅलो कर.
हॅलो.
<laughs> मुंबईत तुम्ही बघितलं असेल तिला. छान स्वयंपाक करते हर्षाली. तिच्याकडे आज जेवणाचा बेत आहे.
छान गाजर बनवलेलं आहे तिने आणि छान काकडी पण छान बनवलेली आहे.
हा, अरे बापरे, खूपच वेगळी आणि स्पेशल डिश आहे ना.
हो हो, खूपच स्पेशल, ही जालन्याची स्पेशल डिश आहे.
अच्छा, कुठून शोधून काढली ग तू एवढी स्पेशल डिश?
हा
मला आवडते म्हणून बनवते मी ते.
हा हा, क्या स्वाद है जिंदगी का.
Good morning. मी निघाली आहे. सो भावासोबत बुलेट राईड करते जरा.
तो घेऊन चाललाय मला माझ्या बहिणीच्या पार्लर मध्ये. तिकडे जाते आणि थोडस पॅम्पर करून घेते स्वतःला. बघूया काय काय ट्रीटमेंट करता येते. Thank you drop service दिल्याबद्दल. चला मी पोचलेली आहे, बघूया. सो कसं वाटतंय तुमची बहीण आली आहे तुमच्या पार्लर?
खूप एक्साइटेड आहोत आम्ही सगळे. खूप एनर्जेटिक काम चालू आहे सलून मध्ये.
अच्छा अच्छा,
सगळे फुल टू एनर्जी मॅडमच्या ट्रीटमेंटसाठी तयार आहे.
मॅम मॅमला अटेंड करण्यासाठी ना.
हो, एकदम एकदम. मॅडमला फुल सॅटिस्फॅक्शन आणि रिलॅक्स करण्यासाठी आमची पूर्ण टीम तयार आहे.
पूर्ण टीम खरंच खूप मन लावून काम करते. सो ही प्रियंका आहे, हिच्याच सलोन मध्ये मी आले आणि प्रियाज प्रिसी वर्ल्ड नाव आहे तिच्या सलोनचं. सो जालनेकर, तुम्ही ही संधी मिस करू नका. शिवनगरमध्ये प्रियाज प्रिसी वर्ल्ड आहे, हे सलोन आहे. सो तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. Bye bye
त्याला तर ती बाजूला सरका लागली, तुला वाटलं असेल, मला वाटलं तू पण बसतो
bye Kuku, bye bye Ekta.
करू.
बापरे, पाच दिवस कसे गेले कळले पण नाही. निघालोय आम्ही मुंबईला. अरे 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 अरे, गाडीत बस.
चल घे, रोड पर्यंत घे.
जालना अजिबात सोडवत नाही. मुंबईला जाताना कायम मला बोर होतं. जालन्याला येताना जी एक्साइटमेंट असते ती मुंबईला जाताना अजिबात नसते. बट एनिवे, काय कर्मभूमी आहे, जावंच लागेल. हो की नाही यारा? हो की नाही यारा? बाय करा.
हो म्हण, हो म्हण.
हो म्हण. बा हो. काही म्हणा, पण समृद्धीवरून जाताना फॉरेन मध्ये गेल्याचाच फील येतो है ना? हा? खरंच आहे की नाही?
बघ, ते विदेशवाल्यांसाठी हे फॉरेनच आहे ना.
<laughs> नाईस.
मस्त बनवलेत ना.
असे छान छोटे छोटे फूड मॉल तयार झालेत समृद्धी महामार्गावर. किती बदल होत आहेत सहा महिन्यात अवघ्या. आणि तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही, पण हे ड्रमचं छान सिटिंग केलं अरेंजमेंट त्यांनी. सिटिंग अरेंजमेंट छान केली आहे ड्रमची. आम्ही घेतोय आता कॉफी.
हो, ब्राऊन शुगर पाहिजे होती ना.
ये पूर्ण पावसाळी वातावरण झालेलं आहे, एकदम ढगाळलंय सगळं, है ना?
हो, भारी आहे.
बस, अंधारून आलाय. याराला घेतलेलं आहे एरोप्लेन. काय आहे? एअरप्लेन. अरे बापरे, घरी एक असताना परत पप्पांनी घेऊन दिलेलं आहे तिला. Thank you म्हण पप्पाला.